शेती तर छोटी छोटी होत चाललेली आहे.
हं.
मग त्यामध्ये गव्हर्नमेंटनी काय केलेलं आहे की ज्या लोकांना इलेक्ट्रिक कनेक्शन आपण देऊ शकत नाही किंवा रिमोट एरियामध्ये काही शेती आहे, तर याही लोकांनी, याही शेतकऱ्यांनी, आपला शेतीप्रधान देश आहे की म्हणजे प्रत्येकाला शेती करण्याचा हक्क आहे, अधिकार आहे आणि तो जर करायचा असेल तर शेती विदाऊट पाणी, अदरवाईज पावसावरती पूर्वी जसं आपण कोरडवाहू शेती म्हणतो ते तशी जर करत असेल तर मग नेहमी निसर्गावरती अवलंबून राहावं लागतं.
हं. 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 बरोबर.
तर या केसमध्ये कसं आहे की प्रत्येक शेतकऱ्याची एक गरज आहे किंवा एक इच्छा असते की आपल्याला 12 महिने शेती करता आली पाहिजे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळी पिकं सीझनल वाईज पण घेऊ शकता, कॅश क्रॉप पण घेऊ शकता आणि समृद्ध जर व्हायचं असेल तर शेती करणं गरजेचं आहे.
बरोबर. हं.
आणि शेती तेव्हाच होऊ शकते जर मला 12 महिने, 12 महिने इन the sense की ॲज अँड वेन मला जेव्हा जेव्हा हवं आहे तेव्हा जर पाणी मिळालं तर मी माझी शेती इंडिपेंडंट, की मी कोणावरही आज डिपेंड नाही आहे, मी कोणावर अवलंबून नाही.
बरोबर.
हे कधी होतं जेव्हा माझ्याकडं माझ्या स्वतःचा पाण्याचा सोर्स असला पाहिजे आणि माझ्याकडं ते पाणी जो काही सोर्स आहे त्याच्यातून मला शेताला देता आलं पाहिजे.